नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत गणेश जयंती स्पेशल खीर. दलिया आणि तांदूळ यांच्यापासून बनलेली ही खीर आहे आणि खायला एकदम उत्तम आणि त्याच्यामध्ये गूळ घातल्यामुळे अगदी शुगरवाले लोक पण खाऊ शकतात एकदम. तर त्याच्यासाठी मी इकडे साहित्य घेतलेलं आहे. तर मी इकडे तांदूळ घेतलेले आहेत अर्धी वाटी, ते धुवून 1-2 तास मी पंख्याखाली थोडेसे सुकवून घेतलेले आहेत. एक छोटी वाटी मी ओलं खोबरं घेतलंय. इकडे वेलची पावडर घेतले, दलिया घेतला अर्धी वाटी, गूळ घेतला एक वाटी आणि दूध आणि ड्रायफ्रुट्स. त्याच्यानंतर आपल्याला एक कढई घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तूप घातले 2 चमचे आणि जे तांदूळ धुवून सुकवलेले होते ते घालायचे आणि छानसे असे खमंग असे ते परतून घ्यायचे. आणि हे छान असे परतून झाले की आपल्याला ह्याला मिक्सरमध्ये थोडेसे हलकेसे वाटून घ्यायचे, जास्त त्याचं पीठ नाही बनवायचं आहे, बंद चालू बंद चालू मध्ये ते वाटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच कढईत परत 2 चमचे तूप घालून आपल्याला दलिया भाजून घ्यायचा आहे. तो पण असा खमंग छानसा असा भाजून घ्यायचा, त्याच्यामुळे खिरीला एक वेगळा स्वाद येतो. आणि दलिया थोडा भाजत आला की जे आपण ड्रायफ्रुट्स आहेत ते पण त्याच्यामध्ये घालून भाजून घ्यायचे आपल्याला. नंतर त्याच कढईत आपल्याला 2 ग्लास पाणी घालायचं आपल्याला आणि त्याच्यामध्ये तो गूळ घालायचा आहे. गुळाऐवजी तुम्ही साखर पण वापरू शकता. नंतर तो दलिया भाजून घेतलेला तो घालायचा आहे. आणि ही खीर तुम्ही कुकरमध्ये पण करू शकता, पण दूध लगेच नाही घालायचं, गूळ घातल्यामुळे दूध फाटू शकतं. तर दूध कधी घालायचं ते मी तुम्हाला लास्टमध्ये सांगते. त्याच्यानंतर हे बघा, हे तांदूळ असे जाडे भरडे काढून घेतलेले आहेत, ते घालायचे आपल्याला. आणि असं छानसं असं हलवून त्याला 15 मिनिटं शिजवून द्यायचंय. हे बघा, एक 10 ते 15 मिनिटांनी अशी खीर थोडी शिजलेली आहे छानपैकी. असं हाताने असं आपण दाबून बघायचं, छानपैकी शिजलेली असेल, नसेल तर आणखीन एक 5-10 मिनिटं तुम्ही ठेवू शकता. त्याच्यानंतर वेलचीची पावडर आणि सुंठ पावडर आहे ती, वेलची आणि सुंठ पावडर, जायफळ घालायचं वरून जरा खिसून. नंतर ओलं खोबरं घालायचं आपल्याला. आणि त्याच्यानंतर एक 5 मिनिटं परत आपण एक झाकण ठेवून त्याला एक 5 मिनिटं वाफ आणून द्यायची. एक 5 मिनिटांनंतर हे बघा अशी छानशी शिजली गेली खीर.
त्याच्यानंतर आपल्याला एक चमच्याच्या साहाय्याने थोडीशी अशी घोटून घ्यायची. तुमच्याकडे रवी असेल तर रवीने पण घोटू शकता ती. आणि गॅस बंद करून घ्यायचे आपल्याला आता, कारण ही बऱ्यापैकी शिजलेली आहे खीर. आणि गॅस बंद करून नंतर त्याच्यामध्ये दूध घालायचं आहे. हे बघा, आता सगळं दूध घालून घेते मी. हे दूध मी गरम केलेलं दूध आहे ते. छानसं मिक्स करून परत त्याला एक हलकीशी उकळी आणायची आहे. परत गॅस आपण चालू करायचा आहे आणि असं ढवळतच त्याला एक उकळी आणून द्यायची आहे. आणि बघा, ही अशा पद्धतीने आपली एक रबडीदार खीर तयार होते. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.